हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इंस्टाग्राम रील्स कशा प्रकारे डाउनलोड करायची. तर मित्रांनो, तुम्ही इंस्टाग्राम बघत असताना रील्स तुम्हाला एखादी आवडली आणि तुम्हाला ती डाउनलोड करता येत नसेल तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी step by step Instagram reels कशा प्रकारे डाउनलोड करायची ही प्रॉपर इन्फॉर्मेशन देणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला समजेल की इंस्टाग्रामची रील्स कशा प्रकारे डाउनलोड करायची. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर जावं लागेल. तिथे गेल्याच्या नंतर मित्रांनो असं तुम्हाला इंटरफेस दिसेल. इथं बघा मित्रांनो, तुम्हाला खाली दिसेल एक इन्स्टा रील्सची रील्स आयकॉन तुम्हाला दिसेल इथं, त्यावर क्लिक करा. जसं तुम्ही क्लिक जसं तुम्ही जसं तुम्ही क्लिक करसाल बघा तुम्हाला इथं काही रील्स दिसतील. इथं रील्स तुम्हाला जी आवडली त्या रील्सची तुम्हाला लिंक कॉपी करायची आहे मित्रांनो. त्यासाठी बघा मित्रांनो, त्या रील्सला शेअर एक शेअर आयकॉन दिसेल असेल तुम्हाला दिसत असेल बघा, एक शेअरचं बटन दिसत असेल, त्यावर क्लिक करा आणि त्या रीलची लिंक कॉपी करा. ठीक आहे, कॉपी लिंक असं नाव तुम्हाला दिसेल, हे लिंक कॉपी करा. कॉपी केल्याच्या नंतर मित्रांनो हे सर्व इंस्टाग्राम बॅक घ्या. बॅक घेतल्याच्या नंतर मित्रांनो क्रोम ब्राउझरवर जा. क्रोम ब्राउझरवर गेल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथं तुम्हाला इथं तुम्हाला इथं टाईप करावं लागेल इंस्टाग्राम इन्स्टा इंस्टाग्राम रील्स डाऊनलोड हे टाईप करा आणि सर्च करा. हे सर्च केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथं भरपूर अशा वेबसाईट दिसतील. मित्रांनो, तुम्ही या कोणत्याही वेबसाईटहून तुम्ही रील्स डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, मी सेव्ह इन्स्टा या वेबसाईटवर जाणार आहे. सेव्ह या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर मित्रांनो जे तुम्ही इंस्टाग्रामहून लिंक कॉपी केली होती ती इथं पेस्ट करा. पेस्ट केल्याच्या नंतर मित्रांनो डाउनलोड डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो हे ॲड्स येतील, त्याला क्लोज करा. आणि बघा मित्रांनो, हे जे रील्स आहे त्या रील्सच्या खाली तुम्हाला एक डाउनलोड व्हिडिओ असं असं तुम्हाला दिसेल, तिथं तुम्ही क्लिक करा. तिथे क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला काही ॲड्स दिसतील, त्याला क्लोज करा. क्लोज केल्याच्या नंतर मित्रांनो बघा तुमची रील्स ते आहे इंस्टा इंस्टाग्राम ते ऑटोमॅटिक इथं डाउनलोड होताना तुम्हाला दिसत आहे. ठीक आहे मित्रांनो, बघा इथं रील्स डाउनलोड होत आहे. एक मिनटं मित्रांनो, बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, रील्स डाउनलोड झाली. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, अशाच प्रकारे मित्रांनो तुम्हाला जे इंस्टाग्रामचे रील्स डाउनलोड करायचे आहे तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.